शत्रू देतोय तेजूला त्रास, तुळजा सांगणार का Surya ला Daddy चं सत्य? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. तेजूचं लग्न आता समीरशी मोडून शत्रूशी झालेलं आहे आणि हा सगळा डॅडींचा डाव होता हे तुळजाच्या तर लक्षात आहे, पण सूर्याचा अजूनही डॅडींवर आंधळा विश्वास आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की तेजूचा डॅडी आणि शत्रूच्या घरी गृहप्रवेश होतो. त्यानंतर शालन मालन मिळून तेजूच्या हातांचे ठसे भिंतीवर काढत असतात आणि तेवढ्यातच तिथे येतो शत्रू. तो तेजूला म्हणतो की झालं का नक्षीकाम करून, आता कामाला लागायचं. त्यानंतर शालन मालन त्याला म्हणतात की अरे ती नवीन नवरी आहे, तिच्या हाताची अजून मेहंदी सुद्धा उतरली नाही, ती कशाला कामं करेल, कामं करायला आम्ही आहोत ना, किंवा तुला चहाच प्यायची आहे तर शोभाला सांग, ती करून देईन. त्यावर शत्रू त्या दोघींचंही ऐकत नाही आणि त्यांनाच म्हणतो की जर मला त्या शोभाचाच हातचा चहा प्यायचा असता तर हिला बायको बनवून कशाला आणलं असतं, आली आहे ना माझी बायको, आता मला पण माझ्या बायकोच्या हाताच्या चहाचा आस्वाद घेऊ दे म्हणून तो तेजूला त्रास देण्याचे आता फंडे शोधत आहे. दुसरीकडे बघायला मिळतंय की सूर्या खूप आनंदात आहे आणि त्यानंतर तो आपल्या रूममध्ये डॅडींच्या फोटोची फ्रेम घेऊन आलेला आहे आणि ती लावत आहे. तेवढ्या तिथे येते तुळजा. तुळजा सूर्याला विचारते की तू हे काय करतोयस? त्यावर तो तिला म्हणतो की अगं डॅडींसारखा देव माणूस कुठे शोधूनही सापडणार नाही, त्यांनी जे काही माझ्यासाठी केले ना ते मी कधीच त्यांचे ते प्रेम फेडू शकणार नाही म्हणून, त्यामुळे माझ्या रूममध्ये त्यांचं फोटो फ्रेम लावतोय, त्यांचा आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहावा आणि मी त्यांच्यासारखा बनावा, त्यांच्यातले गुण माझ्यात यावे म्हणून. हे सगळं तो तुळजाला सांगतो आणि तुळजा त्याला म्हणते की तुझा डॅडींवर एवढा विश्वास आहे ना, आणि जर कधी तुला कळलं की डॅडींचा खरा चेहरा काय आहे तर तुझं काय होईल? तर सध्या तरी हे ऐकून सूर्या मात्र आता चिंतेत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता तेजूची अजून किती परीक्षा घेणार शत्रू आणि दुसरीकडे तुळजा सूर्याला कधी सांगणार सत्य. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.